रस्त्यावरच चुली मांडून भाकरी खाऊ, पण आमच्या दादाचं आरक्षणासाठी आम्ही जीव देऊ, पण आमच्या दादाचं आरक्षण आम्ही मिळूनच घेऊ. आमचे दादा आमच्यासाठी मरायला आलेले, आमचे दादा आमचे रक्त गळू राहिलं त्याच्या नाका वाट, तरी सरकारला कशी अक्कल येईना नाही, कशी माया येईना नाही त्या सरकारला.
या ठिकाणी आपण बघू शकता की आजी
आमच्या दादासाठी आमच्या दादाचं रक्त गळू राहिलं, लेकरं पाणी पाजू राहिले, तरी दादा आमचे पेईना नाही. आमच्या दादासाठी आम्ही काय बी करू शकतो. आमच्या दादाचं रक्त गळू राहिलं, लहान लेकरू पाणी पाजू राहिलं, तरी आमच्या दादा पाणी पेईना नाही, गोटभर पाणी पेईना नाही, का चोखंड कुटका सुद्धा खाईना नाही. काय सांगा तुम्हाला, तरी सरकारला दया येईना नाही. सरकार काय विकत आणायचं का सरकारला आरक्षण? सरकारनं आरक्षण द्यायचं ना आमच्या दादाला.
या ठिकाणी आपण बघू शकता मनोजदादाच्या प्रती लोकांच्या भावना काय आहे.
आमच्या दादा जर का आमच्या दादाला काही झालं तर काय सरकार काय करणार आहे?
मनोजदादाचं तुमचं नातं काय आहे?
आमचा मनोज दादा तर लेकरू आहे आमचा, लेक आहे माझा.
या ठिकाणी मनोजदादांनी आपल्या समाजाला मायबाप समजले आणि समाजानेही मनोजदादाला आपले लेकरू समजले याची प्रचिती या ठिकाणी आजीच्या भावनेतून येताना दिसत आहे. बोला.
सरकारने जो मुंबईला अध्यादेश काढला होता त्याचे कायद्यात रूपांतर या अधिवेशनामध्ये व्हा यासाठी आम्ही सगळेजण आज इथं रस्ता रोको करत आहोत. मनोज दादा जे आंदोलन सुरू आहे त्याला पाठिंबा म्हणून आज आम्ही सर्व महिला व बंधू आज आम्ही इंदेवाडी इथे धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत. जोपर्यंत सरकार आम्हाला अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. ह्या सगळ्यांनी मिळून आम्ही हा निर्धार आज इथे घेतलेला आहे.
या ठिकाणी आपण बघू शकता आज जालना जिल्ह्यातील इंदेवाडी या गावी, म्हणजे जालना शहरात लगतच हे गाव असून आज मुख्य रस्ता जालना ते बीड रस्ता या ठिकाणी यांनी बंद करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी जवळपास अर्धा तास झाला, अर्धा तास लोटूनही हा रस्ता बंद झालेला आहे आणि कुठल्याही प्रशासनाचा कुठलाही अधिकारी या ठिकाणी त्यांचं निवेदन स्वीकारायला किंवा त्यांच्या मागण्या काय आहेत समजून घ्यायला आलेला नाही. या ठिकाणी मोठ्या संख्येने मराठा बांधव, मराठा भगिनी या ठिकाणी आंदोलनाला रस्त्यावरती यांनी संसार मांडलेला आहे. तर कोणी या ठिकाणी आपण बघू शकता बैलगाड्या देखील रस्त्यावर लावलेल्या आहेत, बैल देखील या ठिकाणी रस्त्यावर मांडलेले आहेत. या ठिकाणी काही बांधवांनी आपल्या म्हशी असतील, जनावर असतील रस्त्यावर बांधलेले, या ठिकाणी त्यांना चारा पण टाकलेला आपण दिसतोय. माणसं जरी उपाशी असली तर या जनावरांना उपाशी ठेवणार नाही, हीच कुणब्यांची खरी ओळख आहे. या ठिकाणी आपण बघू शकता काही बांधवांनी ट्रॅक्टर आडे लावलेले आहेत आणि आज आपण जर बघितलं तर ट्रॅफिकची बघू शकता, पार 1 किलोमीटरपर्यंत या ठिकाणी बसेस असतील, वाहना व्यवसायाला जाणारे लोक असतील या ठिकाणी खोळंबलेले आपल्याला दिसत आहेत. कुणाला नोकरीच्या संदर्भाने जायचं आहे आणि या सर्व अवस्थेला, या सर्व गोष्टीला जर जबाबदार कोणी असेल तर ते अर्थातच सरकार आहे. सरकार जो वेळ काढूपणा करत आहे त्यामुळेच या मराठा बांधवांना रस्त्यावर उतरण्याची वेळ आणि हा निर्णय घेण्याची वेळ येते असं यांच्या म्हणण्यातून, यांच्या बोलण्यातून लक्षात येताना दिसत आहे.
एक मराठा, एक मराठा.
दादा, काल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुलाखत झाली, त्यामध्ये सांगितलं की कोणत्याही समाजाने महाराष्ट्रामध्ये किती आंदोलनं करू द्या, मोर्चे करा, पण याच्यामध्ये राजकारणामध्ये कुठलाही किंवा मतदानामध्ये याचा रूपांतर होत नाही किंवा आम्हाला काही फरक पडणार नाही. तर याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना असं वाटत असेल की काही फरक पडणार नाही, यावेळेस त्यांना मराठा समाज काय आहे, 5 कोटी मराठा समाज ह्या देवेंद्र फडणवीस आणि या सरकारला या महाराष्ट्रातून उकळून फेकल्याशिवाय राहणार नाही. यावेळेस त्यांना आम्ही आमची ताकद दाखवून देऊ. 5 कोटी मराठ्याचं जर त्यांना गांभीर्य नसेल तर या देवेंद्र फडणवीसला म्हणा तरी काय, त्याला आता आमच्याकडे शब्द नाही, आता त्या शब्दात आम्ही त्याला बोलू शकत नाही. त्यांनी या मराठा समाजाची त्यांनी गांभीर्याने दखल घ्यावी आणि मनोज जरांगे पाटलाला जर काही झालं तर हा मराठा समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. देवेंद्र फडणवीसच काय, एकाही आमदारा खासदाराला आम्ही रोडवर फिरू देणार नाही.
काही बांधव आहेत, आपण एक प्रतिनिधिक स्वरूपात 10 बांधवांची आपण प्रतिक्रिया घेऊयात आणि फरक पडला नाही.
मतदानमध्ये सगळ्या आमदाराला आम्ही पाळल्याशिवाय राहणार नाही. आरक्षण भेटत नाही आमचं, काही कोणत्या पक्षाचे नाही आहे, कोणत्या नाही आहे, त्याला आरक्षण आम्ही दाखवून देणार बादमध्ये.
हॅलो, सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. सांगायचा विषय असा आहे, गेल्या काही अनेक दिवसापासून आम्ही आंदोलनं, उपोषणं शांततेच्या मार्गाने करत आहोत, तरी सरकारला कुठल्याही प्रकारची जाग येत नाही. आम्हाला सरकारला एक ठोसपणे सांगायचं आहे, आमच्या मागण्या आपण लवकरात लवकर मान्य करावे. आमचा बाप मरणाच्या दारामध्ये जाऊन बसलाय आणि आपण पक्षप्रवेश सोहळे करतायत, जरा अधिवेशन घेतायत, थोडे लाज वाटू द्या जरा सरकारला. आम्हाला लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य करून द्यावेत, नसता आम्ही मुंबईत आंदोलन केलं, मुंबईत आंदोलनच काय पण आता दिल्लीत सुद्धा आम्ही येणार आहे, एवढं लक्षात ठेवा. जरांगे पाटलांना जर काही तब्येतीत जर बरं वाईट झालं तर मराठा समाज, सकल मराठा समाज आम्ही सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, याची सरकारने नोंद घ्यावी. जय शिवराय.
जय मराठा.
जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे.
हम सब करेंगे.
आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मागणीवरती 26 जानेवारी
नाही कुणाच्या बापाचं.
26 जानेवारीला मुख्यमंत्र्यांनी जो मनोजदादाच्या हाती आणि मराठ्यांना जो अध्यादेश दिला होता, ज्यामध्ये सगळ्या सोयऱ्यांना देखील ज्यांची मराठा म्हणून किंवा कुणबी नोंद सापडली आहे त्या नोंदीच्या आधारावरती सर्व सगळ्या सोयऱ्यांना देखील आरक्षण आम्ही देऊ असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटलांना दिलं आणि त्या अधिवेशनानंतर आज जवळपास 15 दिवस लोटूनही त्याची अंमलबजावणी झाली नाही. या कारणास्तव आज जालना येथे इंदेवाडी या ठिकाणी इंदेवाडीच्या समस्त ग्रामस्थांनी रस्त्यावरती जालना बीड रोडवरती रस्ता रोको केला आहे. आज या ठिकाणी आपल्यासोबत काही महिला देखील आहेत.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, देत कसं नाही, देत कसं नाही. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जय भवानी. तुमचं आमचं नातं काय, तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
काय कारण आहे तुमचं बसण्याचं कारण काय सांगा?
सर, आमच्या मुलांना आरक्षणासाठी बसलेला आहे. मी आमच्या जरांगे पाटील तब्येत बिघडलेली तरी सरकारला जाग येणार नाही. असं कसं निर्दयी सरकार आहे? या निर्दयी सरकारचं आता करायचं काय? हं?
आता किती दिवस बसणार तुम्ही? असं किती कुठपर्यंत बसणार?
आम्ही 2-3 तास इथंच बसणार आहे. जोपर्यंत काही सरकारच्या तहसीलदार वगैरे कोणी येत नाही तोपर्यंत आम्ही इथं बसून राहणार आहे.
तुम्हाला शब्द जोपर्यंत मिळत नाही,
सगळ्या सोयऱ्यांचा शब्द जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथंच बसून राहणार आहे.
मॅडम, तुमच्या काय भावना आहेत?
नमस्कार, मी लता जोशी. माझं हेच म्हणणं आहे की आज दादा धरणीवर टेकलेला आहे, त्या दादाला न्याय मिळवण्यासाठी आम्ही आज रस्त्यावर उतरलेलो आहे. आरक्षण हे मिळायलाच पाहिजे असं माझं म्हणणं आहे.